मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच भराड काय असतं हे बघणार आहे. मी आज हा कार्यक्रम शूट करणार आहे. ज्यांना ज्यांना माझ्यासारखं माहिती नाही की भराड काय असतं त्यांच्यासाठी खास मी हा आवाज आहे. खरंच मला एवढा आवडतो ऐकायला, म्हणजे एक वेगळाच नाद आहे की तू मराठी आहेस आणि तू मराठीमध्ये व्हिडिओ बनवत नाही, जास्त हिंदीमध्ये व्हिडिओ बनवतो. तुमच्याकडे खूप काही आहे करण्यासाठी. <laughs> तर या आमच्या गावाला पानोलीमध्ये यात्रेला. पानोलीची यात्रा खूप मोठी यात्रा असते, फार बघण्यासारखी यात्रा असते आमच्या गावची यात्रा. आईने आणि मी, आम्ही दोघींनी पण आता दर्शन झालेलं आहे काळ भैरवनाथाचं.
नमस्कार मंडळी, मी तुमची मैत्रीण गौरी. तर मी माझ्या परिवारासोबत गेले होते गावी यात्रेला. त्यावेळेला यात्रा झाल्यानंतर आम्ही एक रिच्युअल, एक पारंपरिक प्रथा फॉलो केली, ज्याला आम्ही म्हणतो भराड, म्हणजे आपण सगळेच म्हणतो. तर बऱ्यापैकी लोकांना भराड हे माहिती नसतं काय आहे, मलाही माहिती नव्हतं. त्यामुळे मी आपल्या आत्ताच्या नवीन पिढीसाठी खास हा व्हिडिओ बनवला आहे. तर चला बघूया आपण भराड.
मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच भराड काय असतं हे बघणार आहे आणि आमच्या इथे परिवाराचं म्हणजे खानदानाचं सगळ्यांचं सार्वजनिक मिळून इथं भराडचं कार्यक्रम सुरू झाला आहे. त्यामुळे मी आज हा कार्यक्रम शूट करणार आहे. ज्यांना ज्यांना माझ्यासारखं माहिती नाही की भराड काय असतं त्यांच्यासाठी खास मी हा व्हिडिओ शूट करणार आहे. तर नक्की बघा आपल्या भैरवनाथाचं आपण म्हणजे काल आपले देवाचं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर म्हाळसाबाईसोबत लग्न झाल्यानंतर देव आज आपल्या बायकोला घेऊन, म्हाळसा देवीला घेऊन घरी आले आणि घरी आल्यानंतर आज त्यांचं भराड घातलं जातं. म्हणजे जसं आपल्याकडे बायको घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशीचा प्रोग्राम असतो, तर आधीचे लोक देव लोकांमध्ये भराड केलं जायचं. तर हा तो भराडीचा कार्यक्रम आहे जो मी आज शूट करणार आहे. मला पण पहिल्यांदाच कळालंय. आता आपण मंदिरात आलेलो आहे काळ भैरवाच्या.
तर भराड सुरू करण्याआधी इथे सगळेजण, माझा परिवार अखंड, आम्ही सगळ्यांनी मंदिराचे दर्शन घेतलेत, काळभैरवाचे दर्शन घेतले आहेत. मंदिराला आता आम्ही प्रदक्षिणा मारतोय. मंदिरात असलेल्या सगळ्या देवांची म्हणजे जेवढे पण मंदिरामध्ये देव आहेत तर त्यांना आम्ही सगळ्यांना आधी नमस्कार करणार आहे. सगळं सर्व सहकुटुंब सहपरिवार. पिठाचे दिवे खास करून इथे सर्वांनी पेटवलेले मी पाहिले होते. तर ते फार छानच वाटतात बघायला पणत्यांपेक्षा पिठाचे दिवे, शिवलिंग, नंदी आणि सगळीकडे पिठाचे दिवे, असं सगळं आधी आम्ही देवाचं दर्शन घेतलेलं आहे. आता काय सुंदर इथे खंडोबा रायाचं इथे पेंटिंग केलेली आहे. तर आता आपण इथे बघणार आहोत की पुढे हे लोक काय करतायत, मलाही माहिती नाही आहे. आता सगळी जी जेंट्स मंडळी आहेत ना, ती मंदिराच्या आतमध्ये चालली आहे आणि जो महिला वर्ग आहे तो सगळा बाहेरच उभा राहिला आहे. म्हणजे आम्हाला महिलांना आतमध्ये एंट्री नाही आहे. जेव्हा की गाभारा खूप लहान आहे, त्यामुळे महिलांना सगळेच एंट्री करू शकत नाही आणि अशा मोठ्या कार्यक्रमाला नेहमी पुरुषच पुढे असतात, खास करून. का माहिती का की महिलांना जास्त इथे प्राधान्य नसतं.
आपल्या देवाची म्हणजे आपल्या काळभैरवाची आरती इथे करून झालेली आहे आणि सगळे आता पुन्हा चालले आहेत बॅक टू पुन्हा भराड करण्यासाठी. इथे ही जी काय मांडणी केली होती, इथे मीही देवाचे दर्शन घेतले, हळद कुंकू वाहिलं आहे. म्हणजे जे इथे काट्या लावल्या आहेत आणि गव्हाचं चौरंग बनवलेलं आहे. इथे कळस, तांब्या, नैवेद्य, पानं आणि कडाकण्यासुद्धा त्याला लावलेले आहेत आणि दिवे आहेत, दिवटी, बुतली, सगळं म्हणजे इतकं छान आपलं जे पारंपरिक जे आहे आपल्या खंडोबा रायाचं हे सगळं इथे तयार आहे. ही अशी सगळी मांडणी करून इकडे हे लोक आता आरती सुरू करणार आहेत. म्हणजे भराडीचा कार्यक्रम म्हणजे एका प्रकारचं देवाला आमंत्रण करणं, तेच त्याचा अर्थ आहे भराड. ही सगळी मांडणी करायची, जशी आपण पूजेची मांडणी करतो तशी. आणि आपल्या खंडोबा रायाला आणि आपल्या आई म्हाळसाला प्रसन्न करण्यासाठी आता आपण त्यांना इथे आमंत्रित करणार आहोत आणि त्यांच्या आरती गाणार आहोत.
हां, तर मग असा होता हा भराडीचा कार्यक्रम. भराड म्हणजे जसं मगाशी मी सांगितलं, मगाशी खूप आवाज होता म्हणून कदाचित आवाज आला नसेल. संबळचा जे नाद आहे, संबळचा जो आवाज आहे, खरंच मला एवढा आवडतो ऐकायला, म्हणजे एक वेगळाच नाद आहे तो ऐकायला. भराड घालणं म्हणजे नक्की काय असतं की जेव्हा आता आपल्या देवाने म्हाळसाबाईसोबत लग्न केलं आहे काल आणि आज ते आपल्या बायकोला घरी घेऊन आले. जसं आता आपण पूजा घालतो, म्हणजे सत्यनारायणची पूजा घालतो, तसं त्या वैदिक काळामध्ये भराड घातलं जायचं. मग आजचा जो दिवस आहे जे आपल्या देवाने आपल्या बायकोला घरी आणलेलं आहे आणि आज त्यांचं भराड झालेलं आहे. तर आपण सुद्धा आपल्या देवाचं काल लग्न लावलं आणि आज आपण भराड केलं आणि हा असा होता भराडीचा कार्यक्रम. तर एक छोटीशी गोष्ट म्हणायची होती की मला बरेच माझे लोक ओळखीचे, माझे खानदानातले किंवा माझ्या ओळखीचे लोक बरेच म्हणतात की तू मराठी आहेस आणि तू मराठीमध्ये व्हिडिओ बनवत नाही, जास्त हिंदीमध्ये व्हिडिओ बनवते.
तर त्याचं कारण असं आहे की जे माझे जे फॉलोअर्स आहेत, मला जे लाईक करणारे, जे कमेंट्स करणारे जास्त लोक आहेत, शेअर करणारे लोक आहेत, ते हिंदी भाषिक आहेत. तर मराठी लोक जितके माझा व्हिडिओ शेअर करणार, जर तुम्ही माझ्या व्हिडिओला कमेंट्स करणार, जर माझे व्हिडिओला तुम्ही लाईक करणार, सबस्क्राईब करणार, फॉलो करणार, तर मी असेच आणखीन मराठीमध्ये व्हिडिओ बनवेन. पण सध्या हिंदीमध्ये जास्त लोक मला फॉलो करतात म्हणून मला हिंदीमध्ये व्हिडिओ बनवायला लागतात. मराठीमध्ये माझ्या लोकांनी मला फॉलो करा आणि मला बघा आणि माझे व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओ my God, तुमच्याकडे खूप काही आहे करण्यासाठी. <laughs> तर धन्यवाद. येळकोट येळकोट जय मल्हार. खंडोबाच्या नावाचे चांग भले, भैरवाच्या नावाचे चांग भले, सदानंदाचा येळकोट, कडेपठार महाराज की जय.